मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की मराठा आरक्षणाकरिता मागील बऱ्याच दिवसापासून वेळोवेळी मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केले होते. त्यानंतर मुंबईला देखील एक यशस्वीरित्या मोर्चा हा उभा केला होता. परंतु मित्रांनो, मागच्या 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा कुणबी आरक्षणात सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसंदर्भातील मसुद्याच्या अंमलबजावणीबाबत संभ्रम असल्यामुळे पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यामुळे राज्य सरकारविरोधात मराठा आंदोलकांचा रोष वाढण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी यावेळी जे उपोषण सुरू केलेलं आहे, या उपोषणादरम्यान त्यांनी पाणी पिण्यास आणि उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे काय झाले की त्यांची प्रकृती ही दिवसागणिक ढासळत चाललेली आहे. त्यांना प्रचंड असा अशक्तपणा आला असून यामुळे चिंतेत पडलेल्या राज्य सरकारने थेट कोर्टात धाव घेतली. या प्रकरणी न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्यापुढे सुनावणी सुरू होती. या सुनावणी दरम्यान मनोज जरांगे पाटील हे प्रशासनाला वैद्यकीय देखरेख करू अशी तक्रार सरकारने केली होती. त्यावर तुम्ही स्वतः जरांगे किंवा त्यांच्या समर्थकांशी बोलून ते उपचार घेणार आहेत की नाही हे आम्हाला पुढील 10 मिनिटात कळवा, अशा सूचना कोर्टाकडून जरांगेच्या वकिलांना देण्यात आल्या होत्या. दरम्यान जर राज्य सरकार तुमची काळजी घेत असेल तर उपचार स्वीकारण्यास तुम्हाला काय अडचण आहे? भारताचे नागरिक म्हणून आंदोलन करणं हा तुमचा अधिकार आहे, मात्र त्यामुळे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही ना, याची काळजी घेण्याची जबाबदारी ही तुमचीच आहे, असंही कोर्टानं म्हटलं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची बातमी अशी आहे मित्रांनो की मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याच्या निर्णयावर बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब झालंय. येत्या 20 फेब्रुवारीला हे अधिवेशन घेण्यात येणार आहे. त्यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भातील विधेयक मंजूर होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सगळे सोयरे या संदर्भातील अधिसूचनेलाही अधिवेशनात कायद्याचे स्वरूप येण्याची शक्यता आहे. मराठा कुणबी आरक्षणात सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसंदर्भातील मसुद्याच्या अंमलबजावणीबाबत संभ्रम असल्यामुळे मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे राज्य सरकार विरोधात मराठा आंदोलकांचा रोष वाढण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेता राज्य सरकारकडून 20 फेब्रुवारीला विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालेले आहे. धन्यवाद.